नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आता मी सांगली जिल्ह्यातील एका खेडेगावात आहे. त्या खेडेगावामधील शेतीचा सर्वेक्षण करतोय की आज जर तुम्ही बघाल तर एक 2-3 टप्प्यामध्ये म्हणजे मान्सून सुरू झाला की शेतकरी बळीराजा जो आहे तो आनंदी होतो. ज्यांची बागायत आहे त्यांना काही अडचण येत नाही, परंतु ज्यांची कोरडवाहू जमीन आहे की त्या कोरडवाहूमध्ये ताबडतोब मान्सून सुरू झाला म्हणजे सुरुवातीला जो कमीत कमी कोरडवाहू जमिनीमध्ये 100 मिलीमीटर पाऊस पडला तर तिथे ताबडतोब पेरणी केली पाहिजे. आज या ठिकाणी मी दाखवतो की ही जी जमीन तुम्हाला दिसते ही जमीन कोरडवाहू आहे, परंतु या जमिनीची हा जो जी काय जमिनीमध्ये घाण दिसते ती वेळेत न काढल्यामुळे या जमिनीची मशागत वेळेवर झाली नसल्यामुळे या ठिकाणी पेरणी झाली नाही. त्याचबरोबर हा जो दुसरा भाग मी तुम्हाला दाखवतोय, समोर जो दिसतोय की हा बागायत आहे, इथे ऊस लावलेला आहे. म्हणजे या शेतकऱ्याला आनंद आहे की पाऊस पडला कमी पडला तरीसुद्धा विहिरीचं पाणी असल्यामुळे तो शेतकरी या ऊसाला पाणी देऊ शकतो. त्याचबरोबर हे जे आत्ता जमीन जी दिसते या जमिनीमध्ये पाऊस 100 मिलीमीटर पाऊस पडल्यानंतर ताबडतोब या ठिकाणी पेरणी केल्यामुळे आता बऱ्यापैकी या ठिकाणी जे काय सोयाबीन पेरलेलं आहे ते उगवलेलं आहे. त्याच्या पलीकडे त्या ठिकाणी जोंधळा पेरलेला आहे. म्हणजे या ठिकाणी 3 भागात मी तुम्हाला दाखवतो ज्या शेतीची वेळेवर मशागत न केल्यामुळे त्या शेतकऱ्यांचं आता तरी मोठं नुकसान झालेलं आहे. कारण याचं आहे की आता पेरू शकत नाही, कारण पाऊस पडल्यामुळे या जमिनीला आता ओलावा आहे की जिथे या ठिकाणी पेरणी करू शकत. जेव्हा इथे ऊन पडेल किंवा थोडीशी जमीन सुकेल त्यावेळेला ती पेरणी केली जाईल, परंतु ही पेरणी करताना तो उशीर होईल आणि कोणतंही पीक काढताना त्याला एक वेळ दिलेली असते, त्या वेळेनुसारच जर पेरणी केली तर ते जे पीक आहे ते वेळेत हाताला येऊ शकतं. हा पूर्ण परिसर मी तुम्हाला दाखवतो, याची वेळेत मशागत झालेली नाही आणि जो बाजूला ऊस आहे संपूर्ण म्हणजे चारी बाजूने ऊस असल्यामुळे या ठिकाणी ताकारीचा कॅनल गेल्यामुळे त्या ताकारी कॅनलचा या सर्व शेतकऱ्यांना फायदा झालेला आहे. त्यामुळे हे ऊस समोर ठिकाणी हा ऊस दिसतोय तो ताकारीच्या कॅनलच्या पाण्यामुळे दिसतोय. आणि या ठिकाणी जो शेतकऱ्यांना जो आता जो सरकारच्या माध्यमातून जो दिलासा दिला जाणार आहे तो म्हणजे पंतप्रधान पीक योजना. आता ह्या योजनेचा अर्थ असा आहे की जर पीक समजा आता हे मी समोर तुम्हाला दाखवतोय, हे पीक पेरलेलं आहे, म्हणजे हे या ठिकाणी सोयाबीन पेरलेलं आहे, हे उगवलेलं आहे, पण मध्ये जर पावसाने दडी मारली तर या पिकाचं नुकसान होऊ शकतं आणि हे पीक जर जळालं किंवा पीक जर हे झालं तर शेतकऱ्याचं मोठं नुकसान होऊ शकतं. तर या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सर्वे करून शेतकऱ्याला जे काय सोयाबीनचा दर असेल, तुरीचा दर असेल, जे काही कडधान्य पेरले असेल त्याचा दर असेल, त्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला तो पीक योजनेच्या माध्यमातून दिला जाईल. आता या ठिकाणी आपण बघतोय की शक्यतो प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की पीक योजना जरी जाहीर केली तर पीक म्हणजे त्या पिकाचं नुकसान व्हावं की ते जळून जावं अशी त्यांची अपेक्षा नसते. ते ताकदीने त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात. मग त्या ठिकाणी रासायनिक खत मारतील, त्याच्यानंतर शेणखतसुद्धा त्याच्यावरती मारून पीक कशा पद्धतीने ते लवकरात लवकर उभं राहील यासाठी ते सुद्धा त्यांचा प्रयत्न असतो. असं आहे की पीक योजना दिली म्हणून तो शेतकरी किंवा बळीराजा हा आनंदी आहे असं म्हणता येणार नाही, कारण त्यांनाही कुठेतरी असं वाटतं की पीक आलं तर त्याचं उत्पन्न मिळतं, कारण सरकारची योजना जरी असली तर ती तुटपुंजी असेल तर ती तुटपुंजी अनेक शेतकऱ्यांना नको असते, त्यामुळे ते प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता नवीन एक योजना आली की मागेल त्याला विहीर. आता ही विहीर अशी आहे की शेतकऱ्यांनी जर का त्याची जमीन जर 2.5 एकरच्या आत असेल आणि त्याला स्वतःचा जर शेती व्यवसाय, आता शेती करणं नाही तर शेती व्यवसाय म्हणजे शेतीचं उत्पन्न काढून त्याच्यातून त्यांनी जर बाजारात जर ते विक्रीसाठी आणलं तर तो सुद्धा व्यवसाय होऊ शकतो आणि प्रत्येक शेतकरी हा सधन झाला पाहिजे, हाही एक सरकारचा या ठिकाणी सरकारची योजना आहे. अनेक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेले आहेत, अनेकांच्या विहिरी मंजूर झालेल्या आहेत, परंतु आता पावसाअभावी त्या पाडू शकत आहेत, कारण त्यालासुद्धा वेळ लागते आणि तो पाऊस संपल्यानंतर त्या विहिरी पडल्या जातील. म्हणजे या सांगली जिल्ह्यातील किंवा तासगाव तालुक्यातले जे शेतकरी आहेत, ते निश्चित सधन बनण्यासाठी सुद्धा सरकारचा प्रयत्न आहे. हेच या ठिकाणी 3 टप्प्यातले मी तुम्हाला दाखवलं. एक म्हणजे हा जो परिसर दिसतोय हा पावसाळा सुरू झाल्या झाल्या ताबडतोब 100 मिलीमीटरच्या दरम्यान पाऊस जो पडला त्याच्यावरती पेरणी केली गेलेली आहे. ज्यांच्याकडे पाणी आहे, ज्यांची विहीर आहे, ज्यांना कॅनलचं पाणी मिळालं आहे त्यांनी हा ऊस लावलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे की वेळेत त्याकडे लक्ष दिले नसल्यामुळे ह्या शेतीची वेळेत मशागत न झाल्यामुळे ह्या शेतीची ही दुरावस्था झालेली आहे. मी आत्ता जे तुम्हाला 3 टप्प्यातले दाखवले की एकाच ठिकाणी अशा परिस्थिती आहे की बागायत जमीन आहे, त्यानंतर कोरडवाहू जमिनीमध्ये या ठिकाणी सोयाबीन जोंधळा पेरलेले आहे आणि एक जमीन अशी आहे की जिथे मध्ये वेळेत मशागत न केल्यामुळे त्या जमिनीत ते पेरू शकलेले नाहीत आणि आता पाऊस पडला, परंतु जमिनीमध्ये आता मशागत करण्यासारखी, कारण ती पूर्णतः जमिनीमध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे तिथे पेरता येत नाही. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने म्हणजे जिथे पाणी आहे तिथे त्या शेतकऱ्याने ऊसाची लागवड केलेली आहे. जिथे म्हणजे कमी वेळेत म्हणजे 100 मिलीमीटर पाऊस पडला आहे त्यावेळेला त्या ठिकाणी ताबडतोब पेरणी केलेली आहे. कारण पेरणी करण्यापूर्वी त्या ठिकाणी त्या शेतीची पूर्णतः मशागत करून ठेवलेली, म्हणजे कुठल्याही वेळेला पाऊस पडला तर ताबडतोब त्या ठिकाणी पेरणी करता येईल असंही काही शेतकऱ्यांनी केलं आहे आणि काही ठिकाणी दुर्लक्ष केलेलं आहे. ठीक आहे, आज करू उद्या करू असं करता करता ज्यांनी वेळ काढून नेला त्यांच्या जमिनीची पण तुम्हाला या ठिकाणी दुरवस्था झालेली दाखवलेली आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी सह विवेक.